पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव श्री सिद्धेश्वर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था चेअरमनपदी सतीश माळी तर व्हाईस चेअरमनपदी सौ वासंती गुळवे यांची बिनविरोध निवड. तालुका मिरज, मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की आज मालगाव येथील श्री सिद्धेश्वर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाच्या निवडी जाहीर झाल्या. संस्थेच्या चेअरमनपदी श्री सतीश माळी व व्हाईस चेअरमनपदी वासंती गुळवे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्याचबरोबर नुकत्याच पार पडलेल्या पंचवार्षिक संचालक निवडणुकीत संचालक म्हणून निवड झालेल्या नूतन संचालकांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून डॅनियल शास्ते यांनी कामकाज पाहिले. मालगाव येथील 1989 रोजी स्थापन केलेली संस्था असून एकूण सभासद 845 इत्यादी आहेत. अंदाजे वार्षिक 5 कोटी रुपयांची संस्थेची उलाढाल आहे. ग्रामीण भागातील विश्वसनीय संस्था म्हणून श्री सिद्धेश्वर ग्रामीण बिगरशेती सहकारी संस्था ही नावलौकिक आहे. निवडीच्या वेळी ज्येष्ठ संचालक मार्गदर्शक शिवाप्पा माळी, संचालक अरुण राजमाने, सहदेव कुंभारकर सर, राजाराम खरशिंगे, दादासो माळी, अरुण माळी, राजकुमार सोनवणे, संचालिका सौ संगीता माळी संचालक उपस्थित होते. त्याचबरोबर जय हिंद विकास सोसायटी चेअरमन अभिजित मोळेकर, अण्णासो माळी, सुरेश मंगसुळे, काकासो माळी, अतुल माळी, राहुल कुंभारकर, अनिल बेडगे, प्रकाश माळी, राजेश माळी, विनायक घुळी, सूर्यकांत सावकार, मोहन माळी, अमोल माळी, ईश्वरा माळी, भोपाल भानुसे, तुकाराम माळी, पतसंस्थेचे कर्मचारी रवींद्र माने, सचिव सौ स्नेहा खोलखुंबे, तुकाराम गिरीबुवा इत्यादी उपस्थित होते. नूतन चेअरमन सतीश माळी यांनी उपस्थित संचालकांचे आभार व्यक्त केले. संस्थेचे सभासद संचालक यांना विश्वासात घेऊन संस्थेच्या हिताचे कार्य करण्याचा विश्वास दिला. Dharmveer News, Vikrant Londhe, Malgaon.
संचालक मंडळाची निवडणूक झाली आणि संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध झाली आणि बिनविरोध संचालक मंडळाची निवड होऊन संस्थेत नाही तर कायम आपलं जसं प्रत्येक वेळेला प्रत्येक पंचवार्षिकला आमच्याकडं पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करून जो वारसा किंवा जे परंपरा आहे ती परंपरा कायम ठेवून सभासदांनी ज्या पद्धतीनं निवडणूक बिनविरोध करण्यासाठी जे प्रयत्न केला त्याबद्दल सर्व सभासदांचं प्रथमतः मी आभारी. गेल्या पंचवार्षिकला माझी निवड अरुणांना राजमाने आणि शिवाजीदादांनी या संचालक मंडळात केली आहे आणि पहिल्याच टर्मला मला व्हाईस चेअरमन पदाची संधी दिली त्याबद्दल आणि त्यांच्या विश्वासास पात्र होऊन गेल्या पंचवार्षिकला काम करत असताना जे जे मला काय वाटले, निर्णय घ्यायचे वाटले किंवा काही निर्णय घेतले, ते निर्णय घेत असताना प्रत्येकाला संचालक मंडळाबरोबर चर्चा करून किंवा हे करून काम केलं आणि काम करत असताना एक चांगला अनुभव आला. चांगल्या अनुभवातनं संचालक मंडळ सगळं चांगलं होतं आणि प्रत्येक वेळेला चेअरमन व्हाईस चेअरमन पदाच्या निवडी प्रत्येक वर्षाला आणि प्रत्येक सदस्याला संचालकाला पद मिळालं पाहिजे ह्या भावनेतनं आजपर्यंत जी परंपरा आहे ती परंपरा गेल्या पंचवार्षिकला पण कायम होती.
गेल्या संचालक मंडळातील काही आमचे सहकार्य ह्या संचालक मंडळात आता ह्या वेळा निवड झाली नाही, पण गेल्या वेळची बी टीम चांगली होती, आत्ता बी टीम चांगली आहे. संस्था नावारूपाला येत असताना, काम करत असताना ज्या काय आर्थिक संस्था असल्यामुळे ज्या काही अडचणी असतात, सभासदांच्या अडचणी असतात, त्या समजून सांगून आणि इथून पुढच्या काळात ठेवी वाढवून आणि समाजाची संस्था असल्यामुळं समाजातील प्रत्येक सदस्यानं, प्रत्येक सभासदानं जे सहकार्य केलं, इथून पुढे हे असं सहकार्य करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आज परत एकदा या पंचवार्षिकच्या निवडी त्यांनी मान्य अरुणअण्णा राजमाने आणि शिवाजीदादांनी हे दोन नूतन संचालक आहेत. तसेच बाकीचे सर्व संचालक कुंभारकर बापू आहेत, सोनवणे साहेब आहेत, परत अरुण माळी, दादासाहेब माळी आणि राजू खरशिंगे, संगीता काकू आणि व्हाईस चेअरमन या गुळवे मॅडम, या सर्वांच्या बरोबर काम करण्याची परत एकदा संधी दिली आणि आज माझी या चेअरमन पदासाठी जी निवड केली त्या निवडीस मी पात्र राहीन आणि जो माझ्यावर विश्वास सगळ्या संचालक मंडळाने टाकला, सभासदांनी टाकला, तो विश्वासास पात्र राहून इथून पुढच्या काळात जे चांगलं काम करण्याचं आणि संस्थेला आर्थिक भरभराटीत आणण्याचं जे काम करायचं आहे ते काम करण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यांचं, सर्व सभासदांनी आणि संचालक मंडळाचं मी मला चेअरमनपदी निवड करून दिल्याबद्दल मी सर्वांचा आभार आहे. धन्यवाद. सास्ते साहेब यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून या निवडणूक प्रक्रियेत जे त्यांच्याकडे काम होतं आणि ते निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपल्याला आज त्या चेअरमन निवडीसाठी उपस्थित आहेत, त्यांचं मी या ठिकाणी मी आभार मानतो.
मालगाव नगरीमधले सर्व समाज बांधव, आज पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मिळून मिसळून खेळीमेळीत ही पंचवार्षिक योजना आपली मालगाव सहकारी पतसंस्था मालगाव, सिद्धेश्वर पतसंस्था मालगाव ही खेळीमेळीत पूर्ण पडली. तर या सर्व संचालक मंडळासाठी मार्गदर्शक शिवाजींना, अरुणभाऊ, नंतर अभिजित आणि सर्व आमचे सहकारी मित्र या ठिकाणी आपल्या कुठलीही उणीव न वाचता, दंगा न होता खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण पडलेली आहे आणि अशीच योजना आपली उत्कर्षाला आपली संस्था जावी ही अपेक्षा ठेवून माझं थोडक्यात माझं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.